मागील आठ दिवसापासून बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यामध्ये अत्यंत भयानक असा महापूर आलाय. नदी, नाले, ओढे अगदी पुराने भरून वाहत आहेत. अनेक शेती या पाण्याखाली गेली. आपल्यासोबत माजी आमदार भीमराव धोंडे आहेत. त्यांनी असा एक लोकप्रतिनिधीमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा असा झाला असेल की ती आपली जी मिळणारी पेन्शन आहे त्या दुष् नुकसानग्रस्त नागरिकांना मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीत देणार आहेत. आपल्यासोबत धोंडे साहेब आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल सर?
मी वेळोवेळी राज्यामध्ये ज्यावेळेस विशेष आपत्ती निर्माण झाली त्या त्यावेळेस मी आमदार असतानाही माझा एक महिन्याचा पगार दिलेला आहे. माझे आमदार असताना सुद्धा माझी पेन्शन एक महिन्याची दिलेली आहे. आताही एक महिन्याची पेन्शन ही रक्कम मला मिळणार आहे. ती येत्या दोन तीन दिवसात मी मुख्यमंत्री सहाय्य निधीसाठी जिल्हाधिकारी बीडकडे सुपूर्द करणार आहे. याच्या पाठीमागचा माझा उद्देश असा आहे की सर्व लोकप्रतिनिधींनी आपापला एक महिन्याचा पगार द्यावा आणि समाजातील जे श्रीमंत लोक आहेत, राज्यामध्ये खूप श्रीमंत लोकांचा भरणा आहे, या सर्व लोकांनी पुढे येऊन आपापल्या कुवतीनुसार सरकारला सहाय्य करावं, शेतकऱ्यांना सहाय्य करावं, याच्यासाठी ही मदत जाहीर मी केलेली आहे.
इतिहासामध्ये साहेब असं पहिल्यांदाच झालं असेल की दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्यांना मदत करा किंवा या मराठवाड्यासाठी काहीतरी उपाययोजना करा. या तालुक्यामध्ये छावणी पण पाहिली, पण आता अशी वेळ आली की नागरिकांचं स्थलांतर करून त्यांची छावणी करायची वेळ आली, अशी अवस्था झाली. पहिल्यांदाच असा महापूर आलाय, काय सांगा?
असा महापूर शंभर वर्षात आला असं कोणी म्हणत नाही. शंभर वर्षापूर्वीचं माहीत नाही, पण या अलीकडच्या शंभर वर्षाच्या काळामध्ये असा महापूर नद्यांना कधी आला नव्हता, एवढा तो आलेला आहे. त्यामुळे स्थलांतर वाढलेलं आहे. स्थलांतरित लोकांना सुद्धा खूप मदत करण्याची आवश्यकता आहे. आणि मी या माध्यमातून समाजातील, राज्यातील सर्व धनिक लोकांना विनंती करतो, आपणही सरकारच्या मदतीला उभं राहा आणि मोठ्या प्रमाणामध्ये मदतीचा हात द्या. माझ्या कुवतीनुसार मी एक महिन्याची पेन्शन मुख्यमंत्री सहाय्य निधीसाठी देणार आहे.
मागील तीन चार दिवसापासून तुम्ही पण पाहणी दौरा केलाय, काय आढळून आलं तुम्हाला, काय एकूण वास्तव आहे?
पाहणी दौऱ्यामध्ये खूपच नुकसान झाल्याचं दिसतं. रस्ते खूप खराब झालेले आहेत, वाहून गेलेत, पूल तुटलेले आहेत, शेता शेतकऱ्यांच्या शेतात जायला रस्ते राहिलेले नाहीत, बांध तुटलेले आहेत. त्याचप्रमाणे एम एस सी बीचे काही ठिकाणी पोल पण पडलेले आहेत. सार्वजनिक इमारतीचे शाळा आणि इतर इमारती त्या पण खराब झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला आपण नुकसान म्हणतो असं प्रत्येक गावात झालेलं आहे.
एकूण सरकार आणि तुम्ही काय मागणी कराल सरकारकडे, काय मदत करायला पाहिजे शेतकऱ्यांना, हेक्टरी काय तुमची अपेक्षा आहे?
हेक्टरी मी अगोदरच सांगितलं की ज्या जमिनी पूर्णपणे म्हणजे खरडून वाहून गेलेल्या आहेत त्यांना हेक्टरी किमान दोन लाख रुपये, वाहून गेलेल्या विहिरीसाठी पाच लाख रुपये, फळबागासाठी पन्नास हजार रुपये, त्याचप्रमाणे जिरायत जमिनीसाठी बावीस हजार रुपये हेक्टरी अनुदान हे सरकारने वाढीव दराने लोकांना, शेतकऱ्यांना द्यावं, जेणेकरून शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने मदत होईल.
हे होते माजी आमदार भीमराव धोंडे. त्यांनी सांगितलं की माझी जी मिळणारी पेन्शन आहे ती नुकसानग्रस्त लोकांना देणार आहे. राज्यभरातल्या अनेक दानशूरांनी मदत करावी, तसेच सरकारने देखील मोठी भरीव मदत करावी अशी मागणी केली. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.